The Daily Update News.
प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. मोझर येथील सरपंच वंदना गणेश चव्हाण यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. यावेळी गावातील सर्व नागरिक उपस्थित होते. उच्च प्राथमिक मराठी शाळा यांच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रम करण्यात आले होते. महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूजन करण्यात आले. तसेच शाळेचे शिक्षक गजानन चेर व गणेश चव्हाण, तंटामुक्ती अध्यक्ष राहुल काळे यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त भाषणही देण्यात आले. यावेळी सरपंच वंदना चव्हाण, शाळा व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष गणेश चव्हाण, उपसरपंच तेजस्विनी सातंगे, ग्रामपंचायत सदस्य शिवन काळे, सुनीता ढवळे, केशवराव मोहरकर, निलेश मांदाळे, विनायक खोडे, प्रमोद इंगोले, विनोद भैसे, रुपेश मांदाळे, शीतल तांबोळे, पूजा मांदाळे, गुलाबराव देशमुख उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.